गुड मॉर्निंग, कसे काय, नमस्ते. तुम्ही काल रात्रीचा व्हिडिओ बघितला आहे. काल तुमचा सेक फर्स्ट पार्ट होता आणि आता मी जो बनवणार आहे तो सेकंड पार्ट बनवणार. तिथे कालच मी बंद करून टाकला. तर कालचा पहिला पार्ट तुम्ही खूप एन्जॉय केला असेल. आता मी जस्ट उठलो आहे. आता मी जस्ट आता गणपती बाप्पाच्या पाया पडेल. तो व्हिडिओ आज सोमवार आहे, आमच्यासमोर सोमवारचं शंकराचं मंदिरही आहे आमच्या घरासमोर, तिथे मी जाऊन आता पाया पडेल. ते सगळ्या व्हिडिओ थोडे थोडे जे जे मला चांगले कॅप्चर करायला भेटतील ते सगळे व्हिडिओ मी आज टाकणार आहे या भागमध्ये. तर चला बघूया.
D J Nikhil, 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 Nikhil.
हे गाईस, कसे काय? आज पुरा दिवसात व्हिडिओ काढायला भेटला नाही, कारण का पाऊस खूप होता आणि आम्हाला नदीवर पण जायला भेटला नाही या पावसामुळे. पण आता आपण भजनाला चाललो आहे आणि भजनात खूप मोठ्याने होणार आहे, कारण का लास्ट दिवस आहे आणि लास्ट दिवस आहे म्हणून आज भजन खूप मोठ्याने होणार आणि मजा येणार. आणि आता भजनाचे आवाज यायला लागले, तर आम्ही आता भजनाला चाललोय. तर पुरा रात्र पुरा जागवायची आहे
वडे करतोय.
भजनासाठी.
आमच्याकडे आज भजन आहे ना, म्हणून आम्ही वडे करतोय.
हम्म. मजा आहे बाबा.
नाश्ता बनवतोय.
या तुम्ही सगळेजण आमच्याकडे.
येस येस.
नाश्ता बनवतोय.
आता काय भजन संपल्यानंतरच भेटणार.
हो.
भजन अंत झाल्यावर.
चला चला.
तुमचं अजून भजन नाही चालू.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूर्यमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु. बोला पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव.
ते लाटणीला लाटणी लागू दे. वरती नाही, खालच्या खालच्या टोकाला लागू दे. हा हा हा, मग वरच्या टोकाला नका लावू. हा, शाबास. वशी वडे.
काय गरम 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 वडे
थोड़ा भी समझ में नहीं आता है. बड़े बड़े.
वडे काय वडे गरम गरम
भजन के बाद.
भजन के बाद अभी भजन बाकी है. बारी.
हे गाईस, आता गणपती बाप्पा चालले गावाला. आज लास्ट दिवस आहे, खूप मजा येणार आहे. आता एक एक करून गणपती बाप्पा बाहेर पडणार, तर तुम्ही पुरा व्हिडिओ बघा, खूप मजा येईल. विसर्जनला आता मी चाललो आहे, तर पाऊस पण थोडा थांबला आहे. तर चला एक एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो आणि पुरा एंटॅक बघा.
Nikhil, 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 Nikhil.
काय काय आता येईल. हे गाईस, व्हॉट्सअप कसं काय, नमस्ते. खूप चांगलं वाटलं, विसर्जनही झाले, मस्त विसर्जन झालं आणि आता ट्रेनमध्ये बसलो, आता जायचं आहे मुंबईला. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. बाय.